जिजाऊ विकास पार्टीच्या विजनने जनतेत सकारात्मक वातावरण, शहापुरात सत्ता परिवर्तन होण्याची अधिक चिन्हे. प्रचाराचा रणधुमाळीचा शेवटचा दिवस असल्याने आज सर्वत्रच सकाळपासून प्रचारात कमालीचा वेग होता. शहापूरमध्ये देखील सकाळपासून हा वेग पाहायला मिळाला. विशेष म्हणजे सुरुवातीपासूनच प्रचारात आघाडी घेतलेल्या जिजाऊ विकास पार्टीच्या रंजना उघडा यांचा प्रचाराचा झंझावात आज दुपटीने वाढल्याचे पाहायला मिळाले. गेली 45 वर्ष लोकांसमोर राजकारणातील प्रस्थापित चेहऱ्यांशिवाय कोणताच पर्याय नव्हता. त्यामुळे दरवेळी दुरंगी लढत शहापूरमध्ये होत होती. मात्र ही लढत आता तिरंगी होईल असं एकंदरीत चित्र आहे. यावेळी सामाजिक कामातून लोकांमध्ये आपली वेगळी अशी ओळख निर्माण करणाऱ्या निलेश सांबरे यांच्या जिजाऊ विकास पार्टीने यावेळी पार पडलेली लोकसभा निवडणूक लढवून आपले प्राबल्य दाखवून दिले होते. शहापूरमध्ये देखील त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला होता. म्हणूनच यावेळी विधानसभा निवडणुकीतही जिजाऊने आपला उमेदवार उभा केला आहे. त्यामुळे आता पूर्वीची दुरंगी लढत आता जिजाऊ विकास पार्टीच्या येण्याने तिरंगी होणार असल्याचं पाहायला मिळतंय. जिजाऊ विकास पार्टीचे विजन यापूर्वी केलेल्या अनेक सामाजिक कामांच्या माध्यमातून याआधीच जनतेत पोहोचलेले आहे. आरोग्य, शिक्षण, रोजगार, शेती आणि महिला सक्षमीकरण या 5 मुद्द्यांवर जिजाऊ संस्था गेली 16 वर्ष कार्य करत आहे. तर दुसरीकडे सत्ताधारी पक्षातील उमेदवार 45 वर्षानंतरही पाणी आणि रस्ते याच मुद्द्यांवर बोलत आहेत. त्यामुळे जनतेला जिजाऊ विकास पार्टीच्या माध्यमातून एक सक्षम आणि कार्यशील नेतृत्व असलेला पर्याय आता मिळाला आहे. जिजाऊ विकास पार्टीच्या विजनने जनतेत सकारात्मक वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. जिजाऊ विकास पार्टीचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी प्रचारादरम्यान स्वतः गावपाड्यात फिरून येथील समस्या जनतेसमोर मांडल्या आहेत. तसेच जिजाऊला जर संधी दिली तर जिजाऊ आधीपासून जे सामाजिक कार्य करत आहे त्याच धर्तीवर सत्तेच्या माध्यमातून अधिक चांगले काम आम्ही करून दाखवू हे जनतेला त्यांनी पटवून दिले आहे. त्याचबरोबर जिजाऊकडे असलेली तरुण कार्यकर्त्यांची फौज देखील जिद्दीने प्रचारात सक्रिय होती. त्यामुळे शहापुरात सत्ता परिवर्तन होण्याची अधिक चिन्हे आहेत असे मत येथील जाणकार व्यक्त करत आहेत. मुंबई डेटलाईन 24, शहापूर. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.